सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहतो. कधीकधी असे आपण व्हिडिओ पाहतो, ते व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्यालासुद्धा असा विचार करावा लागतो की खरोखरच अशा पद्धतीचा व्हिडिओ किंवा अशा पद्धतीच्या घटना खरोखरच जगामध्ये होऊ शकतात का, असा कधीकधी विचार करायला लागतो. तर अशीच ही घटना आहे. या घटनेमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला आहे आणि ती महिला चक्क हवेमध्ये उडताना पाहायला भेटते किंवा एखाद्या पॅराशूटने उडताना अनेक लोकांना आपण पाहिलं असेल, परंतु ही महिला ज्या पद्धतीनं हवेमध्ये उडते खरोखरच एक आश्चर्यकारक आहे. अनेकांनी यावरती कमेंट करताना म्हटलं आहे, पापाची परी उडताना भेटली नाही किंवा दिसली नाही किंवा दिसत नाही, परंतु या आंटी मात्र हवेमध्ये उडताना पाहायला भेटतात. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. अनेक युजरने या आंटीचं कौतुक केले, तर काहींनी म्हटलं हा AI generated video असावा किंवा ग्रीन स्क्रीनवरती केलेला हा व्हिडिओ असावा, अशा पद्धतीच्या अनेकांनी कमेंट केले. तर या घटनेवरती, या व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.